नवी दिल्लीहून एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या समोर येते आहे. आता सोनं चांदी होणार स्वस्त, सीमा शुल्कात घट करण्याचा केंद्राचा मोठा निर्णय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी 3.0 सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पात सीतारामन यांनी पायाभूत सुविधा, कृषी, महिला, रोजगार, शिक्षण या क्षेत्रांच्या विकासासाठी भरीव तरतूद केलेली आहे. दरम्यान या अर्थसंकल्पात सरकारने कररचनेत बदल केलेला आहे, तसेच सोने आणि चांदीवरील सीमा शुल्कात कपात केली आणि या निर्णयामुळे आता सोने आणि चांदी हे धातू स्वस्त होणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून केंद्र सरकारच्या या अर्थसंकल्पाची चर्चा होती. या अर्थसंकल्पात सोन्या चांदीचा दर कमी होण्यासाठी काही तरतूद होणार का असं विचारलं जात होतं. दरम्यान आज प्रत्यक्ष अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सोन्या चांदीच्या दराबाबत खुशखबर मिळालेली आहे. सरकारने सोन्या चांदीच्या सीमा शुल्कात कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याआधी सोन्या चांदीचे सीमाशुल्क 15% होते. यात आता कपात करून सीमाशुल्क थेट 6% आणण्यात आलेलं आहे. म्हणजे सरकारने सीमाशुल्क थेट अर्ध्यापर्यंत कमी केले आहे. त्यामुळे आता या मौल्यवान धातूंची किंमत कमी होण्याची शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.